नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली फक्त पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आठ हजार बावन्न रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सतराशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.